अपयशी माणसाला प्रत्येक संधीत अडचण दिसते, यशस्वी माणसाला प्रत्येक अडचणीत संधी दिसते. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथं सकाळी सकाळी मला वानुळा आला होता. पहा किती फ्रेश वाटतो ना, शेतातून डायरेक्ट घरात येतो. आपण ज्यावेळेस बाजारात जातो ना तर आदल्या दिवशी काढून ठेवतात शेतकरी, नंतर मग दुसऱ्या दिवशी येतो आणि नंतर परत आपण फ्रीजमध्ये ठेवतो. आणि असं करून आहे ना तो भाजी आहे ना, म्हणजे आपण कोणती पण भाजी आणली ना ती पटकन शिजत नाही. पण अशी डायरेक्ट जर आपण शेतीतून आला माल तर तो इतका फ्रेश आणि चविष्ट लागतो आणि पटकन शिजते बरं का भाजी, कोणती पण असू द्या. आता कधी कधी ना वांगे आणले डायरेक्ट आहे ना आपण झाडाचे तोडले ना ते पटकन शिजतात आणि तसं दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवलं ना ते शिजतच नाही. पण कधी कधी येतं बरं का वानुळा, आपल्याला रोजच कोण आणून देणार. तर असं थोडेसे संत्रे, मेथीची भाजी आणि कोथिंबीर. तर असा वानुळा आला होता. तर मला आज आहे ना पामट्रीची थोडंसं आहे ना पानं वाळून गेलेली होती आणि ती थोडीशी साफसफाई करायची होती. ते कसं होतं, पानं जर नाही काढले त्याचे पामट्रीचे तर खाली ना फंगस असं होतं आणि मग ते कसं होतं खालूनच आहे ना झाड खराब व्हायला लागतं. तर हे जे सुकलेले पानं आहे ना, आणि हे जर नवीन नवीन पानं निघाले ना आणि उन्हाने पण वाळून जातात बरं का. कधी कधी सावलीला पण ठेवत असते पण कधी ते वाळून जातात. तर हे मी ना तोडून म्हणलं सगळं नीटनेटकं करावं, नाही तर खाली ना सगळं फंगसनी खराब होतं हे झाड. मग त्याचे वाळलेले जे पानं आहे ना ते काढावं लागतात, एक दोन महिन्यांनी स्वच्छ ठेवायचे ते. आणि मग आपलं झाडं पण छान होतेत आणि आयुष्य पण झाड. आता हे पाम ट्री आहे ना घराच्या सजावटीसाठी लोकप्रिय झाड आहे आणि आरोग्यदायी पण आहे, जे सकारात्मक ऊर्जा आणते आणि हवा शुद्ध करते. हे झाड दिसायला इतकं सुंदर बहुउपयोगी असून त्याची योग्य काळजी घेतल्यास ना ते घरात आनंद समृद्धी आणते. आणि प्रत्येक हॉटेलसमोर घरासमोर पाम ट्री असते बरं का, दिसायला खूप सुंदर दिसते हे झाड. मी तुळशी वृंदावनमध्ये आहे आणि दोन कुंड्यामध्ये पाम ट्री आणि दोन कुंड्यांमध्ये मोरपंखीचे झाड आहे. खूप सुंदर वाटतं. आता वाढलेत, मोठाले झालेत आणि दिसायला खूप सुंदर वाटतात, शोभा वाढली घराची. आपल्याला रोजच्याला नाही दिसत बरं का, पण कधी मधी ना जर आपण झाडाला जास्त निहाळून जर पाहिलं ना खरंच बरंच काही दिसतं बरं का झाडामध्ये. आणि आता पहा त्याची स्वच्छता केली ना तर इतकं सुंदर वाटू राहिलं आणि असे बरंचसं निघालं बरं का त्याचं, तर अजून स्वच्छ झालं ते. आता पिटुकल्याची इथं मस्ती चालली होती आणि लई छान खेळत होतं. मी काही त्याचा खेळ मोडला नाही, म्हणलं खेळू द्या, खेळून खेळून ते दमन.
त्याचा पण आनंद. त्यांच्याकडे बघून कधी कधी वाटतं खरंच आहे ना, छोट्या छोट्या गोष्टीत किती आनंद असतो ना. आता मग मी नंतर आहे ना भाजी करायला घेतली. म्हणलं आलू मटरची भाजी, भाजीला काहीच नव्हतं तर म्हणलं वेगळ्या पद्धतीने करावा थोडंसं. तर आपली साधीच पद्धत आहे. मी रोज जे तुम्हाला दाखवते ना ते साध्याच पद्धतीने मी जे घरात बनतं डेली, असं वेगळं काहीच नसतं, पण ते बनवत असते. आता समजायचं शेंगदाण्याचा कूट घालून टाकत असते तर याच्यात थोडीशी खोबरं तीळ असं टाकून केले वेगळ्या पद्धतीने. टमाटर पण कांदा असं ग्राइंड करून आपलं जसं समजायचं लग्नात जशी आपण आलू मटरीची भाजी असते ना त्या टाईपची थोडीशी म्हणलं करावा, तर इथं त्या पद्धतीने करत होते मी. छान झाली ती बरं का. पण हे ज्यावेळेस आपण ग्राइंड करून तेल सुटेपर्यंत पण याच्यात जास्त वेळ जातो. आणि तसं म्हणलं आपल्या रोजच्या भाज्या कशा राहतात की कांदा बटाटं काय असन ते आपण कापतो आणि त्याच्यावर लगेच शेंगदाण्याचा कूट टाकतो, शिजलं म्हणजे झाली आपली भाजी. तसं याला थोडंसं आहे ना ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत त्याचा कच्चा वास निघोस तर परतवायचं चांगलं तेल सुटेपर्यंत. आणि नंतर भाजी पण भाजी चविष्ट होती बरं का, थोडासा वेळ दिला तर. तर अशी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केली होती मी. तर आता इथं जे कांदा टमाटर अद्रक खोबरं तीळ हे सगळं ग्राइंड करून घेतलं होतं आणि तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेत होते. त्याच्यात थोडेसे खडे मसाले टाकले होते. खडे मसाले शक्यतो मी टाकतच नाही बरं का, लय असं पित्त होतं, पित्त झाल्यासारखं जळजळ, त्याच्यामुळे जास्त मसाल्याचे पदार्थ खायचेच नाही, जेवढं कमी याच्यात होईल तेवढं. याच्यात मी मसाले टाकले. याच्यात फक्त एक्स्ट्रा म्हणजे कांदा लसूण मसालाच टाकला आहे हा जो आत्ता टाकला आहे तो, नाही तर आपलं लाल तिखट आणि मीठ मिरची बस एवढंच टाकत असते. थोडंसं ही वेगळ्या पद्धतीने केली थोडीशी. पण मला आज आहे ना सकाळी वानोळा आलेला होता, मेथीची भाजी पण होती, ती पण मला संध्याकाळी करायची होती. तर सकाळी मग हे जर केलं तर समजायचं दिवसभर चालून जातं दुपारपर्यंत. आता हे जे शेंगदाणे खोबरं तीळ अद्रक लसूण हे कूट करून घेतला होता ते टाकलं होतं आणि चांगलं परतून घेतलं. आणि सुगंध इतकं छान सुटला होता ना, खडे मसाले टाकलेले होते ना त्यामध्ये.
आणि वरून मग आलू मटर हे टाकून दिले. कधीतरी असं आपल्या साध्याच राहत्यात भाज्या, पण वेगळ्या पद्धतीने केल्या अजून चव वाढती आणि छान लागतात बरं का. पण आता ही सगळी मी भाजी केली होती, जो शेंगदाण्याचा कूट होता खोबरं ते ते माझ्याकडून जास्त पडलं होतं बरं का, म्हणजे घट्ट झाली होती ती. त्याआधी थोडं टाकायला पाहिजे होतं, पण चवदार चांगली झाली होती, पण मला असं वाटलं जास्त झालं ते. आणि त्यात मी गरम पाणी ओतलं होतं. कोणत्या पण आहे ना, जर भाजी करत असलं ना, पाणी गरम पाणी जर टाकलं ना, चवदार पण चविष्ट पण होती आणि तरी पण येते बरं का वरती. तर गरम पाणी टाकायचं. आता अशी तयार झाली माझी भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. पण काय होतं माहिती आहे का, भाजी करून घेतली ना, भाजी स्वयंपाक झाला, किचन एकदा साफ झालं ना, असं वाटतं जवळजवळ पन्नास टक्के चांगलं काम झालं म्हणजे, मग बाकी काय थोडंसं राहतं, नाही तर स्वयंपाक झाल्यावर असं वाटतं पूर्ण काम झालं. तर असं इथं मी मग स्वच्छ करून घेतलं सगळं किचन वाटा, ते भांडे बिंडे घासले आणि सगळं रेडी झालं मग माझं. मग त्यानंतर मी ना चिक्कूचा शेक केला होता, संध्याकाळी केला होता पोरांना चार पाच वाजता. तर मी असं हे चिक्कू वरची साल काढून घेतली, त्यात दोन चमचे साखर टाकली होती आपल्या आवडीनुसार, जसं गोड पाहिजे तसं. त्यात दूध टाकलं होतं थोडंसं आणि ग्राइंड करून घेतलं. वरून ड्रायफ्रूट टाकले होते, दाताखाली आले होते चांगले वाटतात. छान झालं होता बरं का चिक्कू. असे चिक्कूचा शेक कधी तर करत नाही स्मूदी टाईप, पण पहिल्यांदाच केला होता, छान झाला होता. असे वरून ड्रायफ्रूट टाकून सजवलं होतं, पाहताना पण प्यायला पण छान वाटतं मग. आता ईद पिटुकल्याची संध्याकाळी मस्ती चालू होती, तर त्याच्या मस्तीतच होता. त्यांना माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.